महाराष्ट्राच्या राजकारणात शिस्त, वेळेची काटेकोरता आणि स्पष्ट वक्तृत्व यांची ओळख असलेले वेळ पाळणारे दादा अचानक काळाच्या पडद्याआड गेले. त्यानंतर संपूर्ण राज्य सुन्न झालं. ज्यांनी आयुष्यभर वेळेचा आदर केला, निर्णय घेताना क्षणही वाया घालवला नाही, त्या दादांची एक्झिटही तितकीच अनपेक्षित आणि वेदनादायी ठरली. त्यांच्या जाण्यानं केवळ एक नेता नाही, तर एक शिस्तप्रिय प्रशासक, एक स्पष्ट वक्ता राजकारणी आणि अनेकांसाठी मार्गदर्शक हरपलाय. त्यांच्या निधनानंतर वयाचा एक विचित्र योगायोग दिसून आला. अजित पवारांच्या आयुष्याचा शेवटचा आकडा पाहून अनेकांच्या मनात गूढ शांतता आणि अस्वस्थता दाटून आली आहे. तो आकडा आहे सहासष्ट वर्षे सहा महिने आणि सहा दिवस. अजित पवारांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी झाला, तर त्यांचा दुर्दैवी निधन आज म्हणजेच अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला झालं. यावरून त्यांचा जीवनकाळ सहासष्ट वर्षे सहा महिने आणि सहा दिवस इतका होता. या वयाचा अंगावरती काटा आणणारा योगायोग दिसून येतो. हा योगायोग केवळ आकडा नसून अनेकांना अंतर्मुख करणारा ठरतोय. विज्ञान, श्रद्धा आणि योगायोग यांच्यात अडकलेला हा क्षण अनेकांच्या मनात न बोलता राहिलेला प्रश्न सोडून जातो. राजकारणात असो वा वैयक्तिक आयुष्यात दादांची वेळ पाळण्याची सवय सगळ्यांनाच माहिती होती. मात्र वेळ पाळणाऱ्या दादांची अकाली एक्झिट झाली. बैठका असोत, दौरे असोत किंवा निर्णय प्रक्रिया, उशीर, गोंधळ किंवा निष्काळजीपणा यांना त्यांच्या शब्दकोशात जागाच नव्हती. अधिकाऱ्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत अजितदादा सगळ्यांना एकच सांगायचे, वेळ पाळली तर व्यवस्था चालते. बाहेरून कठोर, थेट आणि कधीकधी रोखठोक वाटणारे दादा प्रत्यक्षात मात्र मनाने अतिशय संवेदनशील होते. अनेक कार्यकर्त्यांच्या अडचणी त्यांनी सोडवल्या होत्या. अनेकांचे करिअर त्यांनी शब्द न बोलता घडवले. प्रसिद्धीपेक्षाही कामाला महत्त्व देणारी त्यांची वृत्ती आजच्या राजकारणामध्ये दुर्मिळपणे आढळून येते. राजकारणात दादा सक्रिय होते. अनेक मोठ्या जबाबदाऱ्या त्यांच्यावरती होत्या, त्या सांभाळतही होते. पुढील योजना आखत होते. अशा वेळी त्यांची ही अकाली एक्झिट म्हणजेच राज्याच्या सार्वजनिक जीवनामध्ये निर्माण झालेली मोठी पोकळी आहे. समर्थक, सहकारी, विरोधक सर्वच त्यांच्या जाण्याने हळहळ व्यक्त करतायत. कारण मतभेद असले तरी त्यांच्या कामावरती कुणीही शंका घेऊ शकत नाही किंवा कुणीही बोट उचलू शकत नाही. दादा आता आपल्यात नाहीत, पण त्यांची शिस्त, निर्णय क्षमता, स्पष्ट बोलण्याची हिंमत आणि वेळेचा आदर हे सर्व महाराष्ट्राच्या राजकीय स्मृतीत कायम राहील. वेळ पाळणाऱ्या दादांची एक्झिट झाली असली तरी त्यांच्या कामाचा ठसा काळाच्या पटलावरती आढळ राहणार आहे.